मित्रांनो नमस्कार, मी सच्चिदानंद पुरी. लक्षवेधी आत्मक्लेशचा आजचा चोवीसवा दिवस आणि अन्नत्याग आमरण उपोषणाचा सातवा दिवस आहे. मित्रांनो, या ठिकाणी आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शिक्षण मंत्री दिपकजी केसरकर साहेब या ठिकाणी आझाद मैदानावर आलेले होते. त्यांनी प्रत्येक ठिकाणी त्या त्या पेंडॉलमध्ये त्या त्या समाजातील लोकांना देऊन त्या ठिकाणी त्यांनी पाठिंबा दिला, त्या ठिकाणी त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या.
येत आहे म्हणायचं आपल्याकडे बी आता.
परंतु सच्चिदानंद पुरी आणि संघटना विरुद्ध एस टी कर्मचारी गेल्या चोवीस दिवसापासून आझाद मैदानात बसलेले आहेत. आपले एस टी कर्मचाऱ्याच्या वतीने आपले कर्मचारी देखील त्यांच्याकडे निवेदन घेऊन गेले आणि या ठिकाणी सच्चिदानंद पुरी सात दिवसापासून अन्नत्याग करत आहेत. पेंडॉलमध्ये चला आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यथा मांडून घ्या. त्या ठिकाणी त्यांना एस टी कर्मचाऱ्यांनी निवेदन दिलं तरी देखील त्या ठिकाणी एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी आणि सच्चिदानंद पुरी आझाद मैदानावर बसलेला आहे, अन्नत्याग करत आहे. त्यांनी या ठिकाणी सपशेल फक्त मुवाब नसल्यामुळं आपल्याकडे या ठिकाणी आले नाहीत आणि एस टी कर्मचाऱ्यांना न्याय देण्याची भाषा केली नाही. मित्रांनो.